श्रीगुरूवीरलीलामृत अध्याय चौथा. श्री गुरु प्रसन्न. नमो सद्गुरु परात्परू तोडिसी विध्वंसी विषय वीरू. ऐसा असे अपरंपारू तुझा महिमा. तो जयासी हाती धरिसी भवभय त्याचे तोडिसी. रमवोनी निजरूपासी देसी निजपदा तू. जीवाचे तोडोनी बंधन जीवपद उरोनी जाण. शिवपदी दावोनी खूण तदैक्य करिसी. ऐसा तुझा उपकार काय मी वानू पामर. मस्तकी ठेवोनी वरदकर सिद्धी नेई मनोरथ. स्तुती करावया जाण योग्यता नाही मज लागून. मूढा हाती सेवा घेणे हे सामर्थ्य थोरांचे. तृतीयोध्यायी निरूपण शरण गेले गुरु रागून. आता तत्त्व विवरण गुंडा सांगेल वीरासी. ज्यासी परमार्थाचा छंद पंचीकरणी ठसावा लोभ. जयाने प्रपंची व्हावे लुब्ध द्रव्य संग्रह कीजे. पंचीकरण पाहणे पाहोनी स्थान जाणणे. ते गुरु लागी पुसणे ऐकणे या नाव. पंचीकरण म्हणजे तत्त्व विचार शोधोनी पहा सारासार. विवरण करील जो नर गुरुपुत्र म्हणावे. निर्वाच्य जया म्हणती यथोवाच्य निवर्तती. अप्राप्य मनसारती गुणसाम्य मायाजाळी. गुणसाम्य म्हणजे त्वंपद तत्पद माया. स्वदेह अवस्था गुणमात्र जाया. भोगब्रह्मी लीन झाली काया ऐसे विचार पै. ते ब्रह्मी झाले स्फुरण अहं ब्रह्म माया जाण. अहं ब्रह्म हे शुद्ध कारण ईश्वर सबल ब्रह्म. परमात्मा मायेसी अधिष्ठिता किंचित स्वरूपी झाली उद्भवता. सोहम तत्व म्हणजेच स्वरूप स्मरता अधिष्ठिता ईश्वरती. अहंकार उठिला पाहे गुणक्षोभणी माया होय. तेथून त्रिगुण अहंकार माया सत्व रज तम पै. सत्वगुणाची ज्ञानशक्ती रजोगुणाची क्रियाशक्ती तमोगुणाची द्रव्यशक्ती पंचमहाभूत विषय झाला. आकाश वायू तेज आप पृथ्वी शब्द स्पर्श रूप रसगंध जाणावी. ज्ञानशक्तीसहित सत्वगुणाकडे पहावी. तो जयाचा प्रकरण अंतःकरण पंचक झाला. अंतःकरण मन बुद्धी चित्त अहंकार क्रियाशक्तीसहित रजोगुण प्रकार. ईश्वर अवलोकिता साचार मग तत्त्वे निर्मिली. याचे प्रबंध करून यथामती लिहितो जाण. तरी याचे अज्ञान जन न जाणती वर्म पै. पंचीकरण यासाठी लिहून दाखवू दृष्टी प्रवेश करुनी हृदयकंठी विवरण करिका. प्राणपंचक ज्ञानेंद्रिय पंचक कर्मेंद्रिय पंचक असे देख. ऐकावे तुम्ही भाविक हे विनंती मल्लाची. आता ऐका सावधानपण गुंडा सांगे वीरा लागून. सर्व गुण जाणून वेगळा तुची. कोष्टक लिहून दाखवितात. प्राणपंचक व्यानवायू समानवायू उदानवायू प्राणवायू अपानवायू. ज्ञानेंद्रिय पंचक श्रोतेंद्रिय त्वचा चक्षु जिव्हा घ्राण. कर्मेंद्रिय पंचक वाचा पाणिपादशिश्न गुद. सत्वगुण रजोगुण तमोगुण महत्तत्व अहंकार. ऐसे 36 तत्वांचा कर्दम करोनी सृष्टी झाला नेम. ऐकता हरे श्रम भवभयाचे.
आकाश वायू तेज आप पृथ्वी. आकाश लोभ काम क्रोध मोह भय. वायू प्रसरण चळण गमन भ्रमण आकोचन. तेज निद्रा मैथुन क्षुधा तृषा आलस्य. आप श्लेष्म शुक्ल रक्त मूत्र मेद. पृथ्वी रोम त्वचा मांस नाडी अस्थि. ऐसा जड तत्वांचा विचार झाला असे साचार. आता सूक्ष्म प्रकार ऐक वीरनाथा. आकाश वायू तेज आप पृथ्वी. आकाश अंतःकरण मन बुद्धी चित्त अहंकार. वायू व्यान समान उदान प्राण अपान. तेज श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण. आप वाचा पाणी पाद शिस्न गुद. पृथ्वी शब्द स्पर्श रूप रस गंध. कारणदेह प्रकरण ऐक याचा निर्माण अंतःकरण स्थिर करोनी श्रवण कीजे. आकाश वायू तेज आप पृथ्वी. आकाश पूर्णत्व असंगत्व व्यापकत्व सर्वबीजत्व अखंडत्व. वायू अजत्व अच्छत्व परापरत्व निर्मलत्व अजरत्व. तेज अबदत्व उद्यपदत्व प्रकाशत्व चैतन्यत्व अनर्घ्यत्व. आप आक्लद्य जीवित्व ज्योतिसत्व अमृतत्व कृपाळत्व. पृथ्वी आसकत्व कारणत्व पानत्व समर्थत्व आधारत्व. स्थूलदेह सूक्ष्मदेह कारणदेह महाकारणदेह याचा करुणी निर्णय सांगेन मी. स्थूलदेह जागृती अवस्था विश्व अभिमानी नेत्रस्थान रजोगुण स्थूलभोग आकार मातृका ऋग्वेद वैखरी एवं प्रणवाचा प्रथम चरण. कारणदेह सुषुप्ती अवस्था प्राज्ञ अभिमानी हृदयस्थान तमोगुण आनंदभोग मकार मातृका सामवेद पश्यंती वाचा एवं प्रणवाचा तृतीय चरण. सूक्ष्मदेह स्वप्नावस्था तैजसो अभिमानी कंठस्थान सत्वगुण विवेकभोग उकार मातृका यजुर्वेद मध्यम वाचा एवं प्राणवाचा द्वितीय चरण. महाकारणदेह तुर्यावस्था प्रत्यगात्मा अभिमानी मूर्ध्निस्थान शुद्ध सत्वगुण आनंदभोग सभोग अर्धमात्रा अथर्वण वेद परावाचा त्वं प्रणवाचा चतुर्थ चरण. विराट हिरण्यगर्भ पाहे माया मूळ माया देहे याचा करुनी निर्णय सांगेन यथामती. विराट उत्पत्ती आकाश ब्रह्मा अभिमानी सूर्यस्थान रजोगुण स्थूलभोग आकार मात्रा ऋग्वेद वैखरी वाचा एवं प्रणवाचा प्रथम चरण. हिरण्यगर्भ पालन अवस्था विष्णू अभिमानी वैकुंठस्थान सत्वगुण विवेकभोग उकार मातृका यजुर्वेद मध्यम वाचा एवं प्रवाचा द्वितीय चरण. प्रलय अवस्था ईश्वर अभिमानी कैलासस्थान तमोगुण आनंदभोग मकार मातृका सामवेद प्रणवाचा तृतीय चरण पश्यंती वाचा. मूळ माया तुर्यावस्था प्रत्यगात्मा अभिमानी मूर्ध्निस्थान शुद्ध सत्वगुण आनंद वासभोग अर्थमात्रा अथर्वण वेद परावाचा तत्व प्रणवाचा चतुर्थ चरण. आता पिंड ब्रह्मांडाचा प्रकार ऐका ऐका भाविक नर याचा करुनी विचार हृदयी जाणावे. अथ पिंडांड ब्रह्मांड ऐक्य. पिंड ब्रह्मांड पिंड त्वंपद कार्य ब्रह्मांड तत्पद कारण. पिंड ब्रह्मांडीचे अंतःकरण वेगळे वेगळे सांगतो जाण. ऐकावे एकाग्र मन करोनिया. अंतःकरण पंचक अंतःकरण मन बुद्धी चित्त अहंकार. विष्णू चंद्रमा विरंची नारायण गौरी रमण. प्राणपंचकाचा भाव ऐसे असे निर्णय ठेव. शोधुनिया जीव पावे पदवी ते. प्राणपंचक व्यान समान उदान प्राण अपान सर्व शरीर नाभी कर्ण हृदय गुदस्थान नाग कूर्म कृकर देवदत्त धनंजय. ज्ञानेंद्रियाचा प्रसर पिंड ब्रह्मांड पसर करोनिया तदाकार निरसावे ते. ज्ञानेंद्रिय पंचक श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण. दिशा पवन सूर्य वरुण अश्विनी देव. कर्मेंद्रिय प्रपंच रचना तदैक्य ब्रह्म जाणा विचार करी उभय भुवना हेची सार असे पा. कर्मेंद्रिय पंचक वाचा पाणी पाद शिस्न गुद वह्नी सुरपती त्रिविक्रम प्रजापती नैऋत्य. शब्द स्पर्श रूप रस गंध. विषय पंचक श्रोत्र त्वचा चक्षु जिव्हा घ्राण. विषय पंचक आकाश वायू तेज आप पृथ्वी. पिंड ब्रह्मांडाचा विषय सांगेन लवलाहे. विचारा गुरुवर्या स्वस्थाने पै सप्तलोक ठिकाण ऐका हो सज्जन करोनिया मनन जिवे भावे. सप्तलोक मस्तक ललाट नेत्र मुख कंठ वक्षस्थळ नाभिस्थान. सत्यलोक तपोलोक सूर्यलोक जनलोक महर्लोक ज्योतिर्लोक नभोमंडल. सप्त पाताळ जघन जंघा जानु पोटर्या गुल्फद्वय प्रपद्य पाद कंठस्थान मांडिया गुडघा पोटर्या घोटी चवडा वाळवा महितळ वितळ सुतळ नितळ प्रभृतळ रसातळ तळातळ. सप्तपाताळ निर्णय ऐकुनिया सावध होय. पिंड ब्रह्मांडमय ऐकचित्त देऊनिया. सप्तद्वीप आंतरस्थाने कोठे आहे ते पाहणे यास्तव सांगणे अवश्यमेव. सप्तद्वीप सहस्रदळ अनाहत द्विदशदळ विशुद्धी मणिपूर स्वाधिष्ठान आधार ब्रह्मरंध्र भ्रूमध्य कंठ हृदय नाभिस्थान लिंगस्थान गुदस्थान रमणिकद्वीप पुष्करद्वीप शाकद्वीप कुशद्वीप क्रौंचद्वीप शाल्मलद्वीप जंबूद्वीप. सप्तसमुद्रांचा भेद सांगतो तुज विशद. ऐकोनी निर्विवाद करी मना. सप्तसागर मूत्रसागर रससागर वीर्यसागर मज्जासागर श्लेष्मसागर स्तनसतरावी जठराग्नी नाडी मद मांस अस्थि रोम क्षार इक्षु सुरा घृत सुधा कर्दम पाषाण तृण वृक्ष. शरीराचे अवयव सांगतो ऐका शुद्धभावे. पिंड ब्रह्मांडीची नावे पृथक पृथक सर्व अवयव मस्तक केश भुजा कोपर पाणी कर्ण दंत दाढा जिव्हा शिस्न गुद रेत अस्थि नभ नख महामेरू तारांगण अष्टकुलाचळ सुरपती दिशा पुत्र कलत्र स्नेह यम वरुण प्रजापती निग्रहनिका जलवृष्टी दिवस रात्र. पिंड ब्रह्मांड ऐक्यरूप त्याचे सांगेन स्वरूप तेणे होय निष्पाप जीवांचे ते.
त्वंपद तत्पद क्रम. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम. प्रथम पृथ्वी आपीलीन. द्वितीय आप तेजोलीन तेजीलीन. तृतीय तेज वायुलीन. चतुर्थ वायू आकाशीलीन. पंचम आकाश महदाकाशीलीन. आकाश महदाकाशीलीन. महदाकाश मायालीन. माया प्रकृतीलीन. प्रकृती ब्रह्मीलीन. आता पंचभूत रूपाचे ते सांगिजेल साचे. मन करा अवधानाचे ही विनंती. पंचभूतांची रूपे. पृथ्वी पीत, आप शुभ्र, तेज आरक्त, वायू हिरवा, आकाश नील. मायेचे रूप अज्ञान. मूळ प्रकृतीचे रूप ज्ञान. ब्रह्माचे रूप संवेद्य. जीव परमेश्वरी ऐक्य. यथो वाची निवर्तन्ते अप्राप्य मनसा स. जीव परमात्मा ऐक्य जाण. उपाधीस वेगळेपण. त्याचे करिता शोधन ऐक्यच असे. त्वंपद जीवात्मा विद्योपाधी अल्प कर्तव्य अहं देही अहं कारण अहं मुका बधिरा मी कोण ऐसे नेणते जीवाचा वाचांश. नाहं कर्ता नाहं भोक्ता नाहं संसारी नाहं बद्ध नये मुक्त स्वभावतो ऐसे होणे जीवाचे लक्षण. तत्पद म्हणजे परमात्मा. मायोपाधी सर्व कर्तव्य अहं कर्ता अहं सर्वसाक्षी अहं ईश्वर ऐसे जे मीपण तो शबलांश. अहं कर्ता नाहं शिवसाक्षी नाहं सच्चिदानंद देहं नित्यमुक्ता स्वभावतो ऐसे जाणे तो शुद्धांश ईश्वरांश जाणिजे. लक्षणे त्रिप्रकार. त्रयोरैक्य बोले वेदशास्त्र त्याचा ऐका प्रकार बोलिजेल. अथ लक्षणत्रयासी ऐक्यता दृष्टांत वेदशास्त्र. जहर लक्षण म्हणजे त्याज्य. यथा गया घोष प्रसवती. अजहर लक्षण म्हणजे अत्यागक्रय श्रवणे श्रावती श्रोता धावती ऐसे दृष्टांती. जहदा जहर लक्षण त्यागा त्यागस केथसे अपेवदत्र. चैतन्य असी पदाभाव शुद्ध होय निज ठेव. जीवित्व निरसोनी स्वयमेव आपणची. अथ चैतन्य असिपद. त्वंपद जीवित्व गेलिया जे उरेल ब्रह्म ससंवेद्य जाणे सहजी असी पद. तत्पद शिवत्व गेलिया जे उरील ते ब्रह्मज्ञप्तिपात्र जाण सहज असी पद. जीवशिव ऐक्य असी पद. जीवशिव ऐक्यता होणे तेच ब्रह्म उरे जाण. हेच मुक्तीचे ऐक्य होणे ओळख तू. उभयताऐक्य त्याचे नाव सायुज्यता मुक्ती. तेच परब्रह्म. यदर्थ दृष्टांत. यदा महदाकाश घटपटवर्तमाने तथैक्यसंज्ञं मोक्ष म्हणजे. स्वरूपी लीन होणे याचे नाव मोक्ष. अथ सच्चिदानंदपद. सच्चिदानंद निर्णय ते बोलिजेल तुटे भवभय ऐकताच स्वये तन्मयेची. अथ सच्चिदानंदपद. सत्पद म्हणजे ब्रह्मच. तत्पद म्हणजे माया. आनंद म्हणजे ईश्वर. शबलार्थ जाणिजे. सत्यपद म्हणजे शाश्वत. चित्पद म्हणजे घनानंद. घनानंद म्हणजे सर्वसुखी साक्षीदेह शुद्ध जाण.
तत्त्वप्रकरणाचा निर्णय वीरासी सांगितले गुरुवर्य. शोधुनी पहा निरामय व्हावे याचे देही. गुंडा सांगे वीरासी याचा विचार करी मानसी. अवश्य म्हणोनी उल्हासी चरणी मस्तक ठेविले. दुग्धी आहे नवनीत मंथन करावे त्वरित तरीच होय प्राप्त लोणी जाण. काष्ठी अग्नी आहे मथना वाचुनी हाता न ये. तैसे देही ब्रह्म होय विचार गुरुकृपे. शिष्य असावा विवेकी सदा सत्शास्त्र अवलोकी. गुरुसेवे विषयी निती अनुरागू. गुरुवचन जे निगे तेथे प्रवर्ते निजांगे. सदोदित विवेक जागे तोच सत्शिष्य पूर्ण ब्रह्म सनातन. का गेले गुरुसी शरण. संशय अग्नी जाण पडू नये. संशय हेच महापातक तेणे दाखवी यमलोक. तेथुनी सुटका नाही देख जीवासी पै. संशय न आणि मनास तेणे होय नरकवास. या लागी अविश्वास न धरावे. ब्रह्म होऊनिया निश्चिती गुरुसेवेसही अतिप्रीती. मुक्तीवरील हे भक्ती जग उद्धाराया. पूर्ण ब्रह्म होऊनी राहिले निजरूप ध्यानी. तरी इतल जना लागुनी कवण गती. गुरुशिष्यांचा संवाद होतसे नित्यानंद. वीरा नाचे ब्रह्मानंद प्रसादे गुंडा गुरुचे. यापरी वर्तमान पंढरी क्षेत्री झाले जाण. ऐकावे संत सज्जन अवधान द्यावे. हा अध्याय ऐकता जीवे भावे. ऐकोन गुरु ते पुसावे पुसोनी सर्व निवारावे विवेकाने. पुढील अध्यायी निरूपण स्वग्रामा येईल वीरा जाण. ऐका तुम्ही आनंदाने म्हणतसे मल्ला. इति श्रीगुरूवीरलीलामृत ऐकताच होय पवित्र. मोक्षकाम होय तृप्त. चतुर्थोऽध्याय गोडहा. अध्याय चौथा समाप्त. रामकृष्ण हरी.